आहे म्हणजे विसरबोळा कारभार गजनी सरकार विसरबोळा कारभार अशी यांची परिस्थिती आहे तुम्हाला सर्वांना माहित असेल इलेक्शनच्या काळामध्ये फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं पण ती फक्त घोषणाच राहिली त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारनी सांगितलं होतं त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत सात बारा कोरा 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 त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर सन्मान निधी तीन हजार वाढ करू म्हणजे मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत शेतकऱ्यांची कर्जमाफी पीक विमा अतिवृष्टी भरपाई आता सुद्धा आपण जर बघितलं तर एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे पण तुम्ही निधी कसा देणार आहात मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारली अजूनपर्यंत सांगितलेलं नाही काही दिवसांपूर्वी बच्चू कुडूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन केलं होतं आंदोलन सोडताना सरकारने सांगितलं होतं पंधरा दिवसामध्ये आम्ही समिती फॉर्म करू आज सोळावा दिवस आहे पण जसं गजनी विसरतो तसं हे सरकार विसरून गेलं की आपल्याला समिती करायची होती शेतकऱ्याच्या हितासाठी त्याच्याचबरोबर आता जर आपण बघितलं तर चौदा लाख हेक्टरपैकी फक्त तेहतीस टक्के जमीन आज महाराष्ट्रामध्ये पेरणीखाली आलेली आहे बाकी अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी पेरण्या झालेल्या नाही ही माहिती तुमच्याकडनं आल्यानंतर तुम्ही त्या बाबतीत काय केलं आहे असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना पडतो त्याच्याचबरोबर शेतकरी शेतकऱ्याला आम्ही पानंद रस्ते देऊ त्याच्याचबरोबर मनरेगा का कामांचा निधी हा रोखला आहे त्याच्याचबरोबर शेतीला आम्ही दिवसा वीज देऊ अशा बरेच काही घोषणा इलेक्शनच्या काळामध्ये या सरकारने केल्या होत्या आणि गजनीप्रमाणे हा जो विसरबोळा हो आणि बोंगळा कारभार या सरकारचा याच्यामध्ये शेतकऱ्याला हे सरकार विसरलेलं आहे शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार विसरलेले आहे विसर महिलांना विसरलेलं आहे माता भगिनींना विसरलेलं आहे त्यामुळे ह्या सरकारला काय पडलंय तर फक्त राजकारण करायचं पडलेलं आहे शेतकऱ्यांचं हित कुठेही त्यांच्या मनामध्ये नाही हे कुठेतरी आज सिद्ध होतं त्यामुळे आज अधिवेशनामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा शेतकऱ्यांचे मुद्दे नक्कीच तिथं मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू पण आज सरकारला विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांच्या परिवाराच्या वतीने आज शेती दिन आहे किसान दिन आहे तर आजच्या दिवशी तुम्ही कृपा करून आमच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीपासून इतर सर्व योजना या त्या ठिकाणी जाहीर कराव्या तुम्ही बोलला होता की योग्य वेळेस करू मग आम्ही असं समजायचं का इलेक्शन आलं तरच तो योग्य वेळ मग हे तरी कुठेतरी त्या ठिकाणी सांगावं पण आज शेती दिनानिमित्त त्या ठिकाणी सरकारने शेतकऱ्याच्या हितासाठी योजना जाहीर कराव्या आणि ज्या तुम्ही आश्वासन दिल्या होत्या त्या सर्व जाहीर कराव्या आणि पूर्ण कराव्या आमच्या सगळ्यांच्या मागणी अशी विनंती करतो कर्ज हे बघा हा मुद्दा अधिवेशनामध्ये आम्ही दोनदा घेतला त्या दोन्ही विषयावर फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं की आम्ही बँकेला सांगू ठणकावून सांगू की आमच्या शेतकऱ्याला सिबिल तुम्ही विचारू नका ना नाही सिबिल त्या ठिकाणी बघू नका आम्ही त्यांना त्यावेळेस सुद्धा सांगितलं साहेब तुम्ही अधिवेशनामध्ये मीडियासमोर बोलता बोलून जाता की याद राखा आमच्या शेतकऱ्याला सिबिल तुम्ही विचारलं तर पण ती फक्त घोषणाच राहते ना तर ते, ते फक्त शब्दच राहतात तिथं मात्र शेतकरी हा तिथं बँकेत गेल्यानंतर त्याला कुठेही लोन मिळत नाही काही दिवसांपूर्वी जेव्हा बच्चूकडून भेटण्यासाठी मी गेलो होतो त्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं अमरावती तर त्या जिल्ह्यामध्ये कितीतरी हजारो शेतकऱ्यांनी त्यांना सिबिल खराब असल्यामुळे बँका लोन देत नाही म्हणून त्यांनी व्यक्तिगत प्रायव्हेट सावकाराकडनं तिथं लोन घेतलेला आहे ही आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे त्यामुळे सिव्हीलच्या कारणांमुळे सरकारली सांगून सुद्धा बँका ऐकत नसल्यामुळे लाखो शेतकरी आज कर्जापासून वंचित आहेत आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची

आदेश आला असावा त्यांच्या नेत्यांकडनं की का काम करता येत नसेल तर काम करू नका पण उगाच नको त्या ठिकाणी टोन मात्र उघडू नका आणि कदाचित तेच त्यांनी ऐकलं असावं म्हणून अनेक दिवस झालं त्यांचा टोन बंद आहे काम तर त्यांचा विभाग करतच नाही पण ते आता बोलत पण नाहीत आज वसंतराव नाईकांच्या जयंतीनिमित्त जे काही आपण का शेतकरी दिवस तिथं साजरा करणार आहोत आज त्यांचं भाषण काय होतंय का भाषण सुद्धा त्यांचं कट केलं आहे हे कुठ ना कुठं त्या ठिकाणी बघावं लागेल आता एक लोणीकर नावाचे आमदार आहेत ते अतिशय खालच्या लेवलला जाऊन शेतकऱ्याला म्हणजे असं काय की केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे शेतकऱ्यावर उपकार करते परिवारावर उपकार करते आम्ही तुम्हाला पैसे देतो तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा मोदीच्या मोदी साहेबांच्या पैशामुळे असं तिथं असणारा भाजपचा आमदार सांगतो म्हणजे इथं सरकारचा पैसा म्हणजे यांच्या बापाचा पैसा आहे असं कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे अतिशय खालच्या लेव्हलला जाऊन हे सर्व नेते आणि त्यांचे आमदार जे सत्तेत आहेत अहंकार हा कुठेतरी त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून तिथं दिसतोय आणि त्यांना असं वाटतंय की कदाचित ते निवडूनच येणार नव्हते कसे आले हे कोणालाच माहीत नाही त्यामुळे यंदा इलेक्शन तसंच निघालं प्रत्येक इलेक्शनमध्ये काही केलं किती खालच्या लेवलला जाऊन बोललं तरी आपणच निवडून येऊ अशा असा अहंकार हा त्या ठिकाणी सर्व नेत्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या वागण्यामध्ये आपल्या सर्वांना दिसायला लागलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं पूर्वीचं भाषण जर आपण ऐकलं ज्याला आपण अभ्यासू भाषण म्हणतो जेव्हा सरकार काँग्रेस राष्ट्रवादी आणि त्या विचाराचं होतं तेव्हा विरोधी पक्ष नेता म्हणून ते नेहमी नेहमी म्हणायचे की पुरवणी मागण्या एवढ्याच असाव्यात इतक्या वाढू नयेत एवढ्या टक्क्यामध्ये असाव्या पण आपण जर बघितलं तर ज्या दिवसापासून ते मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे पुरवणी मागण्यांच्या बाबतीत सर्व रेकॉर्ड या सरकारली तिथं तोडलेल्या आहेत कदाचित त्यांना माहितीच नाही की आपल्याला बजेट कसं तिथं द्यायचं नाही कदाचित इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून अचानक आता पुढे इलेक्शन येतंय काहीतरी घोषणा आपल्याला कराव्या लागतील चला पुरवणी मागण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण करू म्हणजे साडे नऊ लाख कोटी पर्यंत आता आपलं त्या ठिकाणी लोन या राज्य सरकारचं गेलेलं आहे छप्पन्न हजारची पुरवणी मागणी काल त्यांनी तिथं मांडलेली आहे पण मागणी मांडत असताना कदाचित फक्त रोड ते सुद्धा मोठे रोड समृद्धी मार्गासारखे रोड जिथं कॉन्ट्रॅक्टरची समृद्धी झाली तसं शक्तीपीठ याच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे तिथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला शक्ती द्यायचं का काय असं वाटतं पण जिथं खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना मदत होईल असा निधी लागणार आहे शेती विभाग असेल महिला व बालकल्याण पण इतर विषयासाठी लाडकी बहीण योजना तर आहेच पण त्याच्याच बरोबर इतर विषयासाठी तिथं निधी देण्याची जरूरत आहे समाज कल्याण असेल आदिवासी विभाग असेल त्या सर्व विभागाला जो निधी द्यायला पाहिजे ज्याच्यामुळे कुठेतरी आरोग्यापासून इतर गोष्टींची काळजी गरीबाची तिथे घेतली जाऊ शकते शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने मदत आपल्याला करता येईल पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून फक्त इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यातून पैसा काढणं हे कुठेतरी त्या ठिकाणी आपल्याला देतं पंच्याऐंशी हजार कोटी रुपये शक्ती मार्गाला जिथं शेतकरी त्याला विरोध करत आहेत डेरासरी तुम्ही तयार आहात चांगला रोड असताना सुद्धा तर आमचं मत आहे तिथं पंच्याऐंशी हजार देण्यापेक्षा पंचवीस हजार कोटीची तुम्ही कर्जमाफी करा गरीब शेतकरी चार पाच कोटी शेतकऱ्याला त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो पक्षप्रवेश आहे कुणाल पाटील यांच्या पक्षप्रवेशामुळे धुळे ग्रामीणमध्ये ऑलरेडी तिथे तिथे आहेत आणि दुसरीकडे विजय बांबळेंचा यांचा पक्षप्रवेश अजित पवारांकडे होतोय तिथे राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आहेत का सध्या शतप्रतिशत करण्यामध्ये नाही कुणाल पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये फार वेगळं काहीतरी झालेलं आहे ते बीजेपीत जात आहेत आणि तिथे आमदार सुद्धा बीजेपीचाच आहे कुणाल पाटील हे चांगल्या विचाराची व्यक्ती आहे प्रतिमा फार चांगली आहे का निर्णय घेतात हे त्यांना त्या ते ठिकाणी माहिती पण त्यांच्या कामाबद्दल नाहीतर त्यांच्या ज्या सगळ्या संस्था जर आपण बघितल्या खूप मोठ्या संस्था त्यांच्या आहेत कदाचित संस्थेला कुठेतरी अडचणीत आणलं असावं आणि म्हणून बीजेपीमध्ये जाण्याचा विचार त्यांनी त्या ते ठिकाणी केला असावा अशा पद्धतीची चर्चा ही लोकांमध्ये नक्कीच तिथं आहे आणि राहिला प्रश्न परभणीचा मेघना बोर्डीकर ज्या मंत्री आहेत राज्यमंत्री आहेत त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्यांच्याच विरोधात जी व्यक्ती लढली होती विजय बांबळे हे आता अजितदादांकडे चाललेले आहेत म्हणजे कुठं ना कुठं तुम्ही भोर पासून पार महाराष्ट्राच्या विदर्भापर्यंत आपण त्या ठिकाणी बघितलं प्रत्येक ठिकाणी जिथे शिंदे साहेबांचा सा आमदार आहे तिथं अजितदादा एक प्रवेश करून घेत आहेत जिथं अजितदादांचा आमदार आहे तिथं भाजप प्रवेश करून घेत आहे म्हणजे एकोणतीसला काय होणार आहे या तिना तिघांमध्ये तिथं लढाई होईल पण मी तुम्हाला सर्वांना सांगतो हे लोक प्रवेश नक्कीच करतायत आज चर्चा ही विरोधात एकमेकांच्या विरोधात लढण्याची नक्कीच आहे या महायुतीच्या सर्व पक्षांची पण जर त्यावेळेस सगळ्यांनी एकत्रित लढण्याचा विचार केला तर हे लोक जे प्रवेश आज करत आहेत त्यांचं काय होणार असाही विचार या सर्व लोकांनी करायला पाहिजे पण मग जर आज तुम्ही सत्तेत एकत्रित आहात आणि तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी गळछेपी केली जाते हिंदी चा जा जो सक्तीचा जी आर जो मागे घेतला तिथं जर आपण बघितलं तर प्रेस कॉन्फरन्स ही मुख्यमंत्री साहेब घेत होते पण एकनाथ शिंदे साहेब काहीच बोलले नाहीत जे काय बोलले एक दोन मिनिटात बोलले मग कुठेतरी एकनाथ शिंदे साहेबांचा आवाज भाजप दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करताय का एक वेगळ्या प्रकारचं राजकारण महायुतीच्या सर्व पक्षांमध्ये होत आहे का म्हणजे आजपासूनच त्यांची ताकद जर भाजप कमी करायला सुरुवात करत असेल तर एकोणतीस पर्यंत ताकद राहील का असाही त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो की हे सरकार सामान्य लोकांसाठी नाहीये पण ह्या सरकारमध्ये इतक्या कुरगुड्या आहेत इतक्या कुरगुड्या आहेत की त्याच्यामध्ये एकमेकांची ताकद कमी करण्यामध्ये हे व्यस्त असल्यामुळे सामान्य लोकांकडे दुर्लक्ष होते आणि त्यामुळे आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या जनतेला खूप मोठी किंमत ही आज मोजावी लागत आहे बुट कदाचित आता इलेक्शन येत आहे जे कुठले कर्मचारी अनेक वर्षांपासून काही वॉर्डामध्ये काम करतात त्या कर्मचाऱ्यांना तिथले मतदार तिथले लोक हे सगळी माहीत असतात त्यामुळे आज त्यांची बदली झाली तर कदाचित त्यांना राजकीय दृष्टिकोनातून तिथं त्या लोकांना वापरता येणार नाही म्हणून ती बदली पुढे ढकलण्याचा प्रयत्न हा नेत्यांच्या माध्यमातून केला जातो पण आमचं मत आहे की हे जे सर्व कामगार आहेत जे काही त्यांच्या नियमित बदल्या असतील त्या लवकरात लवकर इलेक्शनच्या आधी त्या ठिकाणी होणं पण तितकंच महत्वाचं आहे पण नवी मुंबईमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर भाजप विरुद्ध तिथं शिंदे साहेब असा पक्ष त्या ठिकाणी होणार आहे आणि तिथं म्हणजे प्रत्येक ठिकाणी हेच तिथं होताना बघणार फक्त मुंबईमध्ये होतंय काय हे बघण्यासारखी खरं तर गोष्ट आहे आता कोल्हापूरमध्ये अनेक शेतकऱ्यांना नोटिसा आलेल्या आहेत विधानसभा इलेक्शन होण्यापूर्वी आपण जर बघितलं असेल तर तिथं अशी घोषणा करण्यात आली होती की आता हा रस्ता आम्ही कॅन्सल केलेला आहे हा रस्ता होणार नाही इलेक्शन झालं की रस्त्याचं काम सुरू झालं टेंडर त्या ठिकाणी आता काढण्याचा विचार सरकार करत आहे आता माझा प्रश्न तिथे असणाऱ्या ज्या प्रमुख नेते त्यांना तो प्रश्न आहे आज जे मंत्री सुद्धा झालेले आहेत त्यावेळेस तुम्ही विरोध करत होता आज तुमचं कुणी या कॅबिनेटमध्ये नाहीतर या मंत्रिमंडळामध्ये कुणी ऐकत नाही का का तुम्ही फक्त लोकांचा वापर मतासाठी त्यावेळेस तिथं करून घेतला आणि आज, आज मतं मिळाल्यानंतर आमदार आणि मंत्री झाल्यानंतर तुम्ही लोकांना विसरला आहात का तुम्ही जर बघितलं तर हा जो शक्ती मार्ग आहे शक्तीपीठ मार्ग आहे पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत आणि हा आकडा फक्त पंच्याऐंशी हजारवर वर राहणार नाही पुरवणी मागण्यांवर पुरवणी मागण्या करत त्याच्यामध्ये अतिरिक्त निधी टाकत हा एक लाख पंचवीस हजार कोटीमध्ये जाणार आहे आम्ही समृद्धी मार्गामध्ये तेरा हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला असं सांगत आहोत पुराव्या सकट सांगत आहोत त्याबद्दल आम्ही अनेक पत्र लिहिलेली आहेत याच्यामध्ये सुद्धा तीस ते पस्तीस हजार कोटीचा भ्रष्टाचार हा होऊ शकतो म्हणून शक्ती मार्ग होण्यासाठी एवढा खटाटोप सरकारच्या माध्यमातून होतोय आमचं हेच म्हणणं आहे तिथल्या शेतकऱ्याला जर त्या गोष्टीचा विरोध असेल आणि त्यासाठी ते आंदोलन करत असतील आणि त्यांना तुम्ही ते कारवाई करणार असाल नोटीसेस पाठवणार असाल ते हे योग्य नाही अजून दुर्दैवी गोष्ट अशी आहे की या अधिवेशनामध्ये शक्तीबळावर हे सरकार जन सुरक्षा कायदा हे पास करणार आहे जन सुरक्षा कायदा हे बिल जर पास झालं तर कुठल्याही शेतकऱ्याला स्वतःच्या हितासाठी कुठल्याही युवाला नोकरीसाठी कुठल्याही महिनेला महिलेला स्वतःच्या सुरक्षतेसाठी कुठल्याही पत्रकाराला आपल्या हक्कासाठी आंदोलन करता येणार नाही आणि जर आंदोलन हे केलं तर जेलमध्ये तुम्हाला सर्वांना टाकलं जाईल आम्हाला सगळ्यांना टाकलं जाईल त्यामुळे जनसुरक्षा कायदा हा अतिशय चुकीचा आणि डेंजरस कायदा आहे त्यामुळे जसं नोटिसेस आज शेतकऱ्याला फक्त नोटिसेस आल्या उद्या जाऊन त्या शेतकऱ्यांना उचललं जाईल जेलमध्ये टाकलं जाईल आणि आंदोलन केलं तर त्यांच्या जमिनीवर सुद्धा ताबा सरकार घेऊ शकतं असे काही प्रोव्हिजन या ऍक्टमध्ये uh, तिथं आहे त्यामुळे आम्ही त्याचा सुद्धा विरोध नक्कीच करणार आहोत सर हिंदी हिंदी गजनी पोस्टर हिंदी संदीप क्षीरसागरांवर आरोप होता बघा धनंजय मुंडेंनी काय सांगितलं की संदीप क्षीरसागर बरोबर त्या व्यक्तीचे फोटो आहेत आता आमच्याकडे असेही फोटो आले आहेत की धनंजय मुंडे आणि ती व्यक्ती एकत्र बसलेली आहे त्यावेळे फोटोवर आपण जर काय सांगत असाल तर योग्य नाही मी तुम्हाला काल सुद्धा सांगितलेलं आहे की संदीप भैया क्षीरसागर लवकरच मीडियासमोर घेणार येणार आहेत त्यांना काही गोष्टीची माहिती तिथं ते घेत आहेत ते जेव्हा येतील दूध का दूध पाणी का पाणी हे स्वतःच संदीप भैया क्षीरसागर तिथं करतील आम्हाला संदीप भैयावर त्या ठिकाणी विश्वास आहे त्यामुळे त्यांची वाट पाहूयात येतील तेव्हा जे काही स्पष्ट त्या ठिकाणी घडलं आणि आम्ही आमचा पक्ष असू नाही कुणी असू आम्ही महिलांच्या सुरक्षतेबरोबर आहोत जर कुठलाही व्यक्ती तुमच्याकडे होम मिनिस्ट्री आहे तुमच्याकडे सर्व अधिकारी आहेत तुम्हाला जे काय करायचं करा आणि जी कुठली व्यक्ती जबाबदार असेल ते जे पुरावे तुमच्याकडे असतील तर त्या व्यक्तीवर तुम्ही कारवाई करा हे आम्ही पक्ष म्हणून तिथं बोलतच आहोत पण पस स्पष्टपणे संदीप भैया क्षीरसागर जेव्हा आपल्या समोर येतील तेव्हा ते, ते जास्त खोलात जाऊन या विषयाबद्दल सांगतील असं मला वाटतं बघा फक्त चर्चा पक्षा मदे, कदी -कदी है, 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 आहे आपल्या पक्षामध्ये कुठेतरी एक ऊर्जा निर्माण व्हावी प्रेरणा मिळावी कार्यकर्त्यांना म्हणून कधी कधी काही गोष्टीचं स्टेटमेंट दिलं जातं पण आता असंही म्हटलं जातं मुंबई महानगरपालिका मोठी महानगरपालिका आहे पुणे आहे पिंपरी चिंचवड आहे नागपूर आहे छत्रपती संभाजीनगर आहे कोल्हापूर हे सगळे जे आहेत ते मोठे मोठे आहेत तिथं कदाचित वेगळं वेगळं लढलं सुद्धा जाऊ शकतं नाही ते एकत्रित लढलं सुद्धा जाऊ शकतं पण बऱ्याच ठिकाणी असेही होणारे लोकल लोकांना विश्वासात घेतलं जाणार जे पदाधिकारी आहेत त्या पक्षाचे आणि त्यांनी जर असं ठरवलं की नाही आपण वेगळं लढलं पाहिजे आणि तसा जर संदेश हा नेत्यांकडे त्या त्या पक्षाच्या ने आशा। नेत्यांकडे पक्षा आला तर मग नेते कदाचित त्या, त्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं ऐकून काही ठराविक छोट्या नगरपालिका नगरपरिषद नाही तर जिल्हा परिषदमध्ये वेगळं लढलं जाऊ शकतं पण मोठ्या नगरपालिका महानगरपालिका जिथं आहेत तिथं कदाचित सर्व नेते एकत्रित बसून एक योग्य असं धोरण करून एकत्रित सुद्धा लढलं जाऊ शकतं त्यामुळे येत्या काळामध्येच आपल्याला कळणार आहे की खरं काय होणार आहे महाविकास आघाडी सात तारीख अगर फैसला व जारी करने वाले तो थोड़ा सा रुकना पड़ेगा लेकिन जो बड़े महानगर पालिका है जैसे कि बम्बई है पुणे है नागपुर है पिंपरी चिंचवड़ है कोल्हापुर है छत्रपति संभाजी नगर है ये बहुत बड़े महानगर पालिका है तो वहां पे साथ में जाए या अलग जाए इस तरीके की रा, राजनीति या रणनीति जो है वो सब नेता साथ में बैठ के वो डिक्लेयर करेंगे लेकिन जो छोटी आ, महानगर पालिका है या जिला परिषद है वहां पे जो जिला प्रमुख होते उस पक्ष के सभी पक्षों को विश्वास में लेते हुए अगर उन्होंने कहा अलग अलग लड़ना चाहिए तो अलग भी लड़ सकते हैं साथ में लड़ना तो साथ में लड़ सकते लेकिन ये जो बड़े महानगर पालिका स्पेशली मुंबई एक पक्ष खुद निर्णय लेके आगे नहीं जा पाएगा महाविकास आघाड़ी के जो सर्व पक्ष है उनको साथ में बैठना ही पड़ेगा और बैठने के बाद नेताओं से बात करने के बाद फिर बाद में डिसाइड किया जाएगा अलग लड़ेंगे या साथ में लड़ेंगे गजनी गजनी का का पोस्टर ले का पोस्टर लेके लेके आए आए हैं हैं आप क्या है इसका नहीं देखो गजनी ये जो मूवी है बहुत फेमस मूवी मूवी हुई थी उस में जो व्यक्ति था उसके सिर पे कुछ चीजें लगी थी या एक्सीडेंट हो गया था अभी यहाँ पे महाराष्ट्र की अगर बात करे तो एक्सीडेंट नहीं हुआ ये सरकार बीमार है और बीमार होने के कारण उनको गजनी की परिस्थिति हो गई है मतलब क्या कि उन्होंने इलेक्शन के वक्त किसानों को युवाओं को महिलाओं को ऐसे बहुत सारे आश्वासन दिए थे कि हम जैसे ही हमारी सरकार आएगी फर्स्ट कैबिनेट बैठक में ये ये चीजें हम पास करेंगे ऐसे उन्होंने जो जाहिरनामा निकाला था वो जाहिरनामा में भी उन्होंने वो डिक्लेयर किया था जैसे कि सात बारह कोरा मतलब कर्ज माफी हम करेंगे पूरी तो वो अभी तक नहीं हुई जब नेताओं को पूछा जाता है क्या तो बहुत सारे नेता बोले हम कब बोले जाहिर में तो था दूसरे नेता बोलते हैं कि नहीं जब टाइम आएगा तब हम देंगे तब टाइम कब आएगा जब पूरा दूसरा इलेक्शन आएगा तब टाइम आएगा क्या उसी के साथ हम दिन में लाइट देंगे उसी के साथ अगर आप देखो तो सम्मान निधि जो निधि सरकार के द्वारा किसानों को दिया जाता है उसमें हम बढ़ती करेंगे मतलब ये आज के सीएम मोदी साहब के सामने बिहार में उन्होंने बात की थी कि हम ऐसा करेंगे वैसा करेंगे वहां पे आने के बाद वापस गजनी की तरह यह सरकार भूल गया सबको उसी के साथ पीक बीमा जो इंश्योरेंस में इश्यूज है आज बहुत सारा नुकसान किसानों का हुआ है लेकिन उसके बाद में कोई भी वहां पे बात नहीं कर रहा इंश्योरेंस में बहुत सारे ऐसे चेंजेस किए कि किसान को मदद नहीं मिलने वाली तो जैसे ये सिलेक्टिव सोचते हैं और इलेक्शन के वक्त ही उनके दिमाग चलने लग जाता है अभी इलेक्शन खत्म हो गया तो ये गजनी की तरह सब भूल गए ऐसी आज की ये परिस्थिति है तो हमें विसर्भोड़ा कारोबार जिसको हम मराठी में विसर भोड़ा करते मतलब भूल जाते हैं तो ऐसा ये सरकार है उनको एक डिजीज हुआ है वो सत्ता का डिजीज हुआ है सत्ता आने के बाद ये सब भूल जाते हैं सत्ता आने के पहले इलेक्शन के पहले इनको सब याद आ जाता है ऐसा ये सरकार आज महाराष्ट्र में किसान दिन है तो आज के दिन वो बहुत बड़ा कार्यक्रम लेंगे तो उनको थोड़ा सा याद आ जाए गजली का फोटो देखने के बाद थोड़ा सा याददाश्त वापस आ जाए इसलिए ये फोटो लेके मैं आया हूँ देखो मैं तो कहूंगा फिर सरकार करके आप सब बैठो एक कमिटी फॉर्म करो आज एक गांव का विषय आप लिया अभी ऐसे भी हो सकता है अभी देखो अठारह दिन है ये अधिवेशन मराठी विषय में ये सरकार बैकफुट पे गया है उन्होंने हार उनको माननी पड़ी अभी ये हार माननी पड़ी इस पर पर्दा डालने के लिए आगे पंद्रह दिन में ये कुछ भी कर सकते हैं मगर ठाकरे परिवार का एक विषय ऐसा लेके आएंगे जो सिर्फ अधिवेशन तक चलेगा या कोई पक्ष का विषय लेके आएगा अधिवेशन तक चलेगा अभी शायद उसकी तैयारी पडड़कर जी के माध्यम से एक गांव का नाम बदलने का विषय लेके वहां पे की है तो मेरा कहना है कि नाम बदलना तो कमेटी फॉर्म करो उस पर रिसर्च करो कहा, कहा के नाम बदलने फिर उस पर चर्चा होगी वो देखा जाएगा अगर आप ऐसे छोटे छोटे विषय लाके जो किसानों का विषय है महिलाओं का विषय है युवाओं का विषय है उस पर अगर चर्चा ही नहीं करने वाले तो ये सरकार फिर क्या क्या रहे और अधिवेशन किसके लिए ले रहा है ये सेशन में जो गरीब लोग हैं, जो महाराष्ट्र के लोग हैं, उनके बारे में चर्चा होना बहुत इम्पोर्टेंट है नहीं हम तो विरोध करते हैं क्योंकि अगर वो बिल देखा बहुत खतरनाक बिल है एक साइड पे अमित शाह जी बोल रहे हैं कि 2026 तक हम नक्सलवाद मिटा देंगे और ये सरकार राज्य सरकार में भाजपा का ही सरकार अभी बोल रहा है कि नक्सलवाद बहुत बढ़ रहा है कि वो सिटी में भी आ रहा है मतलब अमित शाह साहब कुछ और बोल रहे हैं कि हम खत्म करते जा रहे हैं लेकिन यहाँ का सरकार भाजपा का क्या कहता है कि नए नक्सलवाद बढ़ते जा रहे हैं ये कॉन्ट्राडिक्टी हो रहा है अभी नक्सलवाद बढ़ते जा रहा है इसलिए आपने ये जो कायदा लाया अगर आप देखो तो महाराष्ट्र में ये कायदा आने के बाद कोई भी आंदोलन नहीं कर पाएगा जो किसान अड़चन में वो आंदोलन नहीं कर पाएंगे मीडिया आंदोलन नहीं कर पाएंगे जो भी पक्ष है डिफरेंट डिफरेंट पार्टीज वो भी आंदोलन नहीं कर पाए युवा नहीं कर पाएंगे एक एकाद महिला पे अत्याचार होने के बाद अगर गांव ने निर्णय लिया कि अभी आंदोलन करना है तो वो भी नहीं ले पाएंगे इतना खतरनाक कायदा ये सरकार ला रही है उसका विरोध हम करते कर रहे हैं और जब भी वो बिल डिस्कशन के लिए आएगा तब भी हम विरोध करेंगे और अगर विरोध करके भी उन्होंने पास किया तो फिर हिंदी शक्ति कायदा का जो विषय हुआ था जिस तरीके से लोग रास्ते पे आने का सोच रहे थे वैसे ही हमको भी शायद रास्ते पे ये बिल के खिलाफ आने की जरूरत पड़ेगी ऐसे हम सबको लगता है दा दा काल तो बघा दुर्दैवी गोष्ट गोष्ट दौंड मध्ये घडली वारीला चालणार एक कुटुंब कुठेतरी चहा प्यायला थांबलं त्याच्यामध्ये एक अल्पवीन मुलगी सुद्धा होती जी विठोबारायाच्या दर्शनाला पंढरपूरला चालली होती काही लोक मोटरसायकलवर आले कोयता काढला कोयता गळ्याला लावला पैसे लुटले या परिवाराकडनं वारकरी परिवाराकडनं त्यानंतर मुलीला घेतलं आणि दूर कुठेतरी जाऊन त्या अल्पवीन मुलीवर बलात्कार तिथं केला तिचा अत्याचार केला अतिशय दुर्दैवी घटना दररोज काही ना काहीतरी त्या ठिकाणी होते अजूनपर्यंत सरकारकडनं प्रशासनाकडनं कारवाई केली गेली नाही दोन दिवसापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये सुद्धा असंच एका अल्पवयीन दहावीच्या मुलीवर अत्याचार झाला बलात्कार झाला एक मुलगा पकडला पण मेन आरोपी जो आहे तो बाहेर पळून गेला ज्या लोकांनी त्यांना पळून दुसऱ्या तालुक्यात नेलं त्याची नावं सुद्धा पोलीस प्रशासनाकडे आहे पण पोलीस प्रशासनाने अजून सुद्धा कुठेही कारवाई केली नाही त्याचं मुख्य कारण जो हुंबे नावाचा व्यक्ती आहे जिनी बलात्कार केला तो एका गँगचा सदस्य आहे आणि त्या गँगनी भाजपचा प्रचार हा कर्ज जामखेडमध्ये केला आहे कदाचित त्या गँगचं ऐकून गँग प्रमुखाचा ऐकून कदाचित पुलिस तिथं काम करत नाही असं मला वाटतं पोलीस पर प्रशासना परत एकदा विनंती करतो आज संध्याकाळपर्यंत त्या व्यक्तीला ज्यांनी रेप जामखेड जामखेडमध्ये त्याला तुम्ही पकडावं त्याच्यावर तुम्ही कारवाई करावी दौंड मध्ये सुद्धा ज्या लोकांनी तिथं बलात्कार केलेला आहे अत्याचार केला के त्याला सुद्धा पकडावं आणि या महाराष्ट्रामध्ये दररोज तेवीस अत्याचार लहान मुलींचे तिथं होत आहेत त्यामुळे हे सरकार झोपलेलं आहे सरकारने त्याबाबत लक्ष देण्याची जरूरत आहे आणि आज आमच्या परिवारातल्या आमच्या महाराष्ट्रातल्या तेवीस महिलांवर मुलींवर लहान मुलींवर जो अत्याचार होतो बाबतीत सरकारने काही ना काहीतरी योग्य कारवाई करायची जरूरत आहे आणि शक्ती कायदा सुद्धा लवकरात लवकर लागू करा अशी सरकारला त्या ठिकाणी